सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. खूप महत्त्वाचा विषय होता की काल टेलिग्रामवरती तुम्हाला मी सांगितलेलं होतं की रायगडला जो अतिशहाणापणा झाला मुलांचा, तो त्यांना नडलेला सुद्धा आहे. आणि त्याच पद्धतीनं आता विविध मुंबई पण पेंडिंग आहे, अजून रायगडचे बाकीचे एक्झाम पण पेंडिंग आहेत, त्या पद्धतीनं अदर डिस्ट्रिक्टच्या पण वेगवेगळ्या घटकातील एक्झाम सुद्धा पेंडिंग आहेत, फिजिकल पेंडिंग आहे. एक तीन चार घटना तुम्हाला मी अतिशय वाईट सांगणार, लक्षात ठेवायचं. खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, शेवट पण बघायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर आताच विनंती करतोय की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच अपडेट तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोच राहतील. हजारो लाखो मुलं प्रामाणिक प्रयत्न करत असताना पोलीस भरतीसाठी दिसून येतात. यामध्ये गरीब घराण्यातील असतील, अतिशय दुर्दैव ज्याची परिस्थिती आहे ती सुद्धा मुलं प्रामाणिक प्रयत्न करत असतात, पण अशा गोष्टीकडे ती दुर्लक्ष करतात. त्यामुळे त्यांच्यापर्यंत काय चाललंय बाबा, आपण कुठल्या जगामध्ये आहोत किंवा कुठल्या जगातल्या कुठल्या घटकांमध्ये आपण भरती करत आहोत किंवा काय करत आहोत, हे मुलांना काहीच फरक पडलेला नाही. हा मला बेचाळीस मार्क पडले, हा मी क्वालिफाय झालोय, हा मी पेपर देणार आहे, माझं झालं तर झालं, नसेल तर पुढची भरती पुढची भरती आहे ते आपण बघूयात. फक्त एवढाच एम तुमचा आहे का, तर नाही, लक्षात ठेवा. त्याबरोबर ज्या समाजामध्ये तुम्ही ज्या घटकांमध्ये काम करताय, ज्या घटकांमध्ये तयारी करताय, ज्या घटकांमध्ये घासताय, त्या घटकांमध्ये तुम्हाला चमकायचं असेल तर मग ज्या वाम मार्गाचा उपयोग करून, म्हणजे चुकीच्या पद्धतीचा उपयोग करून ज्या काही पोलीस भरती होत आहेत त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं लक्षात ठेवायचं. त्यामुळे आजचा विषय हा त्याच्या संदर्भातच आहे. हे वारंवार दोन तीन गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या होत्या, पण अजून सुद्धा आज दोन गोष्टी तुमच्यापर्यंत न पोहोचलेल्या आज मी पोच पोच करणार आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, सुरुवात करूयात. जे परवा तुम्हाला मी सांगितलेलं होतं की यवतमाळ बीड या ठिकाणी जे काही गोंधळ झालेला होता पोलीस भरतीच्या बद्दल, की मुलं वर्गामध्ये उठून एकमेकाला उत्तर दाखवत होती, पूर्ण वर्गामध्ये एक गदारोळ माजलेला होता. पेपरच्या ज्या दिवशी पेपर होता लेखी परीक्षा, त्यावेळी सुद्धा त्या मुलांना जवळजवळ दोन का तीन मुलांना काय केले, पोलीस कोठडी दिलेली होती, त्यांच्यावरती वेगवेगळे कलम कायदे लावलेले आहेत, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आता ह्या मुलांचं काय होईल नाही होईल ते त्यांच्यासोबत, पण ती मुलं दोन जर अशी गेली असती आतमध्ये आणि त्यांचं सिलेक्शन झालं असतं तर वेगळा विषय झाला असं लक्षात ठेवायचं. त्यामुळं प्रत्येक गोष्ट गांभीर्याने घ्यायला पाहिजे आपल्याला, कारण की आपण म्हणतोय सर एक मार्काने गेलो, आपण म्हणतो सर दोन मार्काने गेलो, आपण म्हणतो सर एजमुळं बाहेर झालो किंवा एजमुळं बाहेर पडलो, माझं पण सेम मार्क होते, मला वय कमी होतं त्यामुळे मला नाही घेतलं, एक्स वाय झेडला घेतलं, अशा पद्धतीनं. सो यवतमाळ बीडची घटना पण तुमच्यापर्यंत पोहोच केलेली होती की वर्गामध्ये मुलं सर्वकडं एकमेकासोबत पेपर दाखवत होते त्याच्याविषयी. दुसरी घटना ही आहे की एका ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल वगैरे असताना तिथंच त्याच ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल वगैरे असताना त्यांनी सुद्धा बघायची भूमिका घेतली. त्यामुळं ही पोच झाली एस पी पर्यंत. एस पीने डायरेक्टली डिसिजन घेतलं की त्यांना दोन ते तीन महिने काय करायचं, निलंबित करायचं आहे, त्यांचं पेमेंट आहे, त्यांचं इन्क्रीमेंट आहे, हवालदार पोलीस कॉन्स्टेबल जे होते त्यांना त्यांना पनिशमेंट पण दिलेली आहे. पण ही पनिशमेंट गरज आहे की त्यांना प्रॉपर निलंबित करायला पाहिजे, कारण की तुम्ही सुरुवातीला ज्यावेळी पोलीस भरती निघते त्यावेळी ऑफिशियल स्टाफ करून क्लास वन पासून क्लास फोर पर्यंत सगळ्यांकडून तुम्ही बंदपत्र लिहून घेताय. हे बंदपत्र कशासाठी, कागदावरच का, हा माझा प्रश्न आहे. तुम्ही कागदावरच लिहून घेणार आहे का हा बंदपत्र? नाही आहे. मग ज्या कामामध्ये ज्या हवालदारनं, ज्या कॉन्स्टेबलनं, ज्या सिनियर पर्सननी हा जो निष्काळजीपणा केलाय त्याच्यावरती तुम्ही काय करणार आहात का? तुम्ही ठराविक वेळेपर्यंत त्यांना तुम्ही काय करणार आहे, निलंबित करताय. म्हणजे दोन महिने निलंबित करून एक दोन तीन महिने शिक्षा वगैरे देऊन त्यांचं इन्क्रीमेंट स्टॉप केलेलं आहे. पूर्ण डिटेल्स माहित आहेत, त्या पण तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेल्या होत्या यवतमाळ बीडच्या. या दोन घटना तुम्हाला मी सांगितले. एक तर क्लासमधनं सगळीकडे मुलं एकमेकाला पेपर दाखवत होते आणि त्या पद्धतीने दुसरे म्हणजे हे जे कॉन्स्टेबल आणि सिनियर अधिकारी होते तिघं चौघा जणांचं काहीतरी निलंबन केलंय, पण ते प्रॉपर कायमस्वरूपी निलंबन झालेलं नाहीये. ते प्रॉपर कायमस्वरूपी निलंबन झालेलं नाहीये. फक्त याच्यामध्ये त्यांनी एक ठराविक पिरियडपर्यंत त्यांना निलंबन दिले आणि इन्क्रीमेंट स्टॉप केले, बाकी सगळ्या गोष्टी स्टॉप केल्या. पण त्यानंतर परत आहे तसं एरे माझ्या मागल्या, तुम्ही त्यांना शिक्षा देणार दोन महिन्याने आतमध्ये घेणार, पण तीच मुलं आतमध्ये गेली असती तर मग जी प्रामाणिकपणे दोन मुलं जी सराव करत होती, दोन मुलं जे लेखीचा अभ्यास करत होते त्यांच्यावरती अन्याय झाला असता. या दोन घटना तुमच्यापर्यंत मी मागच्या वेळी पोहोच केलेली होती. आता तिसरी घटना, तिसरी घटना सुद्धा रायगडची सुद्धा आहे आणि मुंबई पण आहे. सीपी मुंबईला सुद्धा कालच्या ह्याला फिजिकलला मुलांनी गोंधळ केलेला आहे. दोन मुलांनी आपलं चेस्ट आदलाबदल करून भरती करण्याचा प्रयत्न केलेला होता, ती सुद्धा मुलं सापडलेली आहेत. सीपी मुंबई कॉन्स्टेबलचा जे ह्याच्या घाटकोपरचं ग्राउंड आहे तिथं सुद्धा दोन मुलांनी आतमध्ये गेल्यानंतर म्हणजे सुरुवातीला गेटवर सोडलं, डॉक्युमेंट चेक केली, हाईटमध्ये बसले, चेस्टमध्ये बसले, then त्यांना आतमध्ये घालवलं. आतमध्ये घालवल्यानंतर त्यांना त्यांनी काय केलं, चेस्ट नंबर मिळतात ते चेस्ट नंबर आदलाबदल केली. हे चेस्ट आदलाबदल काय केली असेल, एक दोन तीन गोष्टी याच्यामध्ये पॉसिबिलिटी आहेत की जो एक्स वाय झेड असतील दोघं, त्यातले एकाचं कुठेतरी एस आर पी एफ किंवा दुसऱ्या कुठेतरी सिलेक्शन झालेलं असणार आहे आणि ह्याचं ग्राउंड चांगलं असणार आहे म्हणून ते त्याला पोस्ट मिळवून द्यायचा प्रयत्न त्या दोघांचा पण असणार आहे. ते दोघं पण सापडले, त्या दोघांना पण शिक्षा आणि त्याच पद्धतीनं कलम कायदे त्यांच्यावर पण लागलेले आहेत, त्यांना ग्राउंडमधनं बाहेर काढलेलं आहे. शिवाय त्यांच्यावरती शिक्षा झाली, शिवाय त्या मुलांचं जरी सिलेक्शन झालं पुढे तरी सुद्धा त्यांना डिस्क्वालिफाय करणार. हा विषय कालचा. सीपी मुंबईला सुद्धा दोन मुलांनी जे काही आपले चेस्ट नंबर असतात ते चेस्ट नंबर आदलाबदल आदलाबदल करून जे काही मार्क मिळवायचे होते ते मिळवण्याचा प्रयत्न केला, पण ती मुलं सापडलेली आहेत. ठीक आहे. सो ही तिसरी घटना सीपी मुंबईची की कशा पद्धतीने पोलीस भरती सुरू आहे. मुलांच्या मध्ये सुद्धा वेगवेगळ्या जे काही कंडिशन आहेत त्या वेगवेगळ्या पद्धतीने ते तर्क वितर्क लावून, डोकं लावून, अक्कल शक्कल लढवतात आणि पुढे जाऊन सापडतात. ती मुलं सीपी मुंबईला सापडलेली आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे कोणी शाणे असतील, जे कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांनी असा शहाणापणा करू नका. लक्षात घ्या, तुम्हाला मी सांगितलं तुम्ही हाईटमधनं बाहेर पडलाय, तुम्ही चेस्टमधनं बाहेर पडलाय, ह्याच्यावरती सुद्धा तुम्हाला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत मी, कारण की डिजिटल इन्स्ट्रुमेंट ॲड केलेले आहेत डिपार्टमेंटला, त्यामुळे तुम्ही सुटणार नाही, लक्षात ठेवायचं. तुम्ही सुटणार नाही याची नोंद घ्यायची आहे. आणि जे मदत करत असते डिपार्टमेंटची त्या लोकांना सुरुवातीला बंदपत्र लिहून घेतलेला असतो. हा बंद बंदपत्र अशा पद्धतीने असतो की तुम्ही कामामध्ये कोणतेही कसुराई करायची नाही. दुसरी गोष्ट, तुमचे रक्ताचे संबंध जे आहेत, तुमचे नातलग वगैरे आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही मदत करायची नाही.
अशासाठी किंवा तुमचं कोण असेल एक्स वाय झेड तर तुम्ही आधीच करा, म्हणजे त्या दिवशी त्या ग्राउंडला तुम्हाला उपस्थित राहू देणार नाही असा त्याचा विषय होता. कारण की दोन हजार एकोणीसच्या पोलीस भरतीमध्ये एक दोन दोन कॉन्स्टेबल महिला कॉन्स्टेबलने आपल्याच भावकात भावकीतल्या लोकांना मदत केलेली होती पोलीस भरतीला आणि त्या सापडल्या होत्या. त्यानंतर हे स्ट्रिक्टली बंदपत्र फॉलो करून घ्यायला लक्षात ठेवा डिपार्टमेंट. ही झाली तिसरी घटना मुंबईची. आता चौथी घटना अतिशय वेगळी आहे, एस पी रायगडची घटना. पेपर होता दहा तारखेला, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. रायगडची पोलीस भरती ही वेगवेगळ्या टप्प्यांवरती अक्षरशः वेगळ्या अवस्थेमध्ये पोलीस भरती झालेली आहे. सेम ॲज मुंबईसारखी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. पण विषय अशा पद्धतीनं आहे की सहा मुलांनी सहा मुलांनी इलेक्ट्रॉनिक गॅजेट जे आहे त्याच्यामध्ये मग बड्स वगैरे असतील, कानामध्ये चिप्स असतील, अशा पद्धतीने वेगवेगळे यंत्रणाचा वापर करून त्यांनी पेपर सोडवण्याचा प्रयत्न केला होता. पण त्याच्या पुढं ॲडव्हान्स लेवलला पोलीस डिपार्टमेंटची वेगवेगळे यंत्रणा गेलेले आहेत, त्यामुळे ती सहा मुलं टोटली सापडलेत. सहा मुलं सापडलेले आहेत लक्षात ठेवायचे. त्या सहा मुलांवरती जे काही कलम कायदे आहेत ते सुद्धा लागलेले आहेत, त्यांना शिक्षा पण लागलेली लक्षात ठेवा. त्यांना पेपरमधून बाहेर काढलेलं आहेत. म्हणजेच सहा मुलं जी चांगली होती ती डिस्क्वालिफाय झालेली आहेत आणि जी प्रामाणिक मुलं सहा होती पाठीमागची त्यांना ह्या भरतीला चान्स भेटलेला आहे. आणि चांगली गोष्ट आहे की असं व्हायला पाहिजे, कारण तुम्ही शॉर्टकट नाही म्हणून तुम्हाला आधीच सांगितलं होतं, शॉर्टकट नाही आहे पोलीस भरतीला लक्षात किंवा कुठल्याही भरतीला तुम्ही किती पण पदावर जावा. जसं पूजा खेडकर I S होती ती पण सापडली, शेवटी तिला भारत सोडून दुसऱ्या देशात जायची पाळी आली पळून. मग तुम्ही जर प्रामाणिक असाल तर तुम्ही पळून का जाताय? तुम्ही जर दिव्यांग असाल, प्रामाणिक असाल, तुमची एन सी एल असेल, ओबीसी मधनं तुम्ही दावा करत असाल तर तुम्ही पळून का जाताय? बरोबर. मग तुम्ही सहज सहज सापडलाय की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी लपवायला तुम्ही ह्या भारतातून तुम्ही पळून गेलाय अशा पद्धतीनं. सो ह्या गोष्टी कुठं चुकीच्या आहेत. एस पी रायगडला जी सहा मुलं सापडलीत अशाच पद्धतीनं इथून पुढच्या सगळ्या पेपरला सुद्धा अशाच पद्धतीने व्हेरिफिकेशन व्हायला पाहिजे. जी मुलं अशा इलेक्ट्रॉनिक गॅजेटचा उपयोग करतात, बर्ड्सचा वगैरे उपयोग करतात, ती मुलं सापडलीच पाहिजेत. काही काही ठिकाणी अतिशय वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं हलगर्जीपणा करतो डिपार्टमेंट. डिपार्टमेंटला सुद्धा माझ्या या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतोय की एकदम स्ट्रिक्टली चेक करा, कारण की ती सुद्धा मुलं किंवा जी त्याच्या खालची मुलं आहेत ती सुद्धा प्रामाणिक मुलं आहेत, जी तुमच्या नियमांचं रूल्स रेग्युलेशनचे फॉलो करतात आणि तिथून पुढं तुमचा जे काही नियम असतील, जे काही शास शासनाची नियमावली असेल, जे आर भरतीचा जे आर असेल त्याच्याशी फॉलो करतात सगळीजण. आणि हे जे अर्धवट किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आमिष दाखवून किंवा इलेक्ट्रॉनिक गॅजेट दाखवून अशा पद्धतीने भरतीचा प्रयत्न करतात त्या मुलांना शंभर टक्के इथं आळा बसायला पाहिजे. ही चौथी घटना ती म्हणजे रायगडची काल झालेली आहे, हे सगळ्यांपर्यंत पोहोचली असेल, पण त्यांच्यावरती सहा गुन्हे दाखल झालेले आहेत टोटली वेगवेगळ्या प्रकारचे आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई होणार. प्लस ती ह्याच भरतीतनं दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीतनं डिस्क्वालिफाय झालेले आहेत. प्लस माझ्या मते त्यांच्यावरती इथून पुढं, कारण की आताच काही दोन महिन्यापूर्वीच काही ज्या कॉपी प्रकरण असतील किंवा वेगवेगळे जे प्रकरण आहे त्याच्यावरती वेगवेगळे गुन्हे दाखल करण्याचा स्ट्रिक्टली नियम सांगितलेला आहे सेंट्रल गव्हर्नमेंटनं. सेंट्रल गव्हर्नमेंट ज्यावेळी नियम सांगतो त्यावेळी स्टेट गव्हर्नमेंटला ते फॉलोच करावं लागतं, ते ऐकावंच लागतं. तर त्या सहा मुलांचं काय होणार ह्याच्याकडे लक्ष लागलेलं असणार आहे.
पुढच्या काही दोन तीन दिवसांमध्ये मी तुम्हाला डिटेल्स देईन की त्या सहा मुलांवरती कोणत्या पद्धतीनं कोणते गुन्हे दाखल झालेत अशा पद्धतीनं. पण त्या मुलांना माझ्या मते किंवा माझ्या अभ्यासानुसार या पोलीस भरतीमध्ये त्यांना बॅन होणार, कारण की पेपरला झिरो मार्क पडणार, कारण तिथनंच ती डिस्क्वालिफाय झालेत. पेपरला झिरो, इकडे ग्राउंडला पन्नास असल्या पट्ट्यांना, त्या सहाच्या सहा पट्ट्यांना जरी पन्नास असले तरी सुद्धा डिस्क्वालिफाय, कारण की एकशे पन्नास पैकी पन्नास मार्क कोण विचारतंय, आधी डिस्क्वालिफाय झालेले आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ही जी घटना आहे अतिशय लाजिरवाणी आहे आणि जे जे आपले विद्यार्थी आहेत त्यांना सांगतोय, यावेळी नाही तर पुढच्या वेळी पेटून उठूयात. आम्ही दोन पावलं तुमच्यासाठी अजून सुद्धा जागायला तयार आहोत, अजून सुद्धा तुमच्यासाठी हार्डवर्क करायला तयार आहोत. अतिशय लहान लहान गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी वारंवार करत असतो आणि मी विनंती पण करत असतो की शॉर्टकट वापरू नका. तुमचं काय वय निघून गेलेलं नाही आणि वय जरी निघून गेलं असेल तर वेगवेगळ्या फील्ड आहेत, त्या फील्डमध्ये सुद्धा तुम्ही नाव कमवू शकताय, पण प्रामाणिकपणा ठेवा. नाहीतर असं जर एखादं प्रकरण मागं लागलं तर सात वर्ष पाच वर्ष तुम्हाला कोर्टाच्या पायऱ्या चढाव्या लागतील, परिणामी घरातलं सगळं विकावं लागेल, वासं सकट विकून तुम्हाला भाड्याच्या घरात जावं लागेल, लक्षात ठेवायचं. कारण कोर्टाची पायरी एवढी सोपी नाही, लक्षात ठेवायचं. आणि जे गुन्हे करतात त्यांना स्ट्रिक्टली शिक्षा ही व्हायलाच पाहिजे असं मला वाटतं. येस, आणि हे चार प्रकरण सुद्धा अतिशय वेगवेगळ्या प्रकरण दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीच्या बाबतीत झालेले आहेत, लक्षात ठेवायचं. सीपी मुंबई पण त्याच्यामध्ये आहे, एस पी रायगड आहे, बीड, यवतमाळ आणि बाकी सगळी प्रकरण जी पाठीमाग झालेली होती ती एकंदरीत तुमच्या समोर आता मी मांडलेली आहेत. पण जे काही मुंबईचं पण घटना झाली ती पण सांगितली. रायगडचा विषय अतिशय वेगळा आहे, लक्षात ठेवायचं. काल मी सांगितलेलं होतं की त्यांनी कशा पद्धतीने पेपर सोडवण्याचा प्रयत्न केलाय की इलेक्ट्रॉनिक गॅजेट वापरून थोडंसं काय करतात, बाहेर संभाषण सांगतात. एक एक्स वाय झेड व्यक्ती बाहेर ठेवलेला असतो, त्याला प्रश्न सांगायचे बोलून हळूच ते कॅप्चर करतायत, बाहेर व्हॉइस जाऊन त्याच्या रेकॉर्ड होऊन त्याच्यापर्यंत पोहोचतंय, तिथून मग आतमध्ये उत्तर येते आणि मग तो सोडवणार, अशा पद्धतीने त्यांनी प्लॅनिंग केलेलं होतं. आणि त्यामुळं जर ही सहाच्या सहा सापडली नसती तर कदाचित ही रँकमध्ये आली असते, लक्षात ठेवायचं. आणि उद्या छातीवर बाबाचं आणि आईचं नाव लिहित रील्स बनवले असते, रील्स म्हणतोय इंस्टाला ह्याला त्याला सगळीकडं हाय, मग सुट्टी नाही. असं नसतं, तुम्ही किती फसवताय हे स्वतःला माहीत असतं. त्यामुळं प्रामाणिक ड्युटी करायची, प्रामाणिक वर्दी मिळवायची, भले एक वर्ष लागू दे दोन वर्ष लागू देत, पण प्रामाणिक गोष्ट करायची. यावेळी एक दोन मार्कानं गेला असाल पण खचू नका, खचू नका, पेटून उठा, लवकरात लवकर पुढच्या वेळी वर्दी होण्याचा प्रयत्न करा. मग काय लागेल ते करूयात आपण सर्वजण, काय विषय नाही, पण प्रामाणिक राहायचं लक्षात ठेवायचं. अजिबात काळीमाला किंवा कॅरेक्टरला इमेजला जरा सुद्धा डाग लावायचा नाही, लक्षात ठेवा. एवढीच मी विनंती करतोय आपल्या युट्यूबच्या माध्यमातून, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे जे विद्यार्थी आता एक दोन मार्कांनी बाहेर पडले त्यांना सांगतोय, पालकांना पण काल सूचना दिलेत, मग विद्यार्थ्यांना पण दिलेले आहेत आणि आज पण देतोय की शॉर्टकट मार्गांचा वापर करू नका, नाहीतर मग कलम कायदे तुमच्या पाठीशी लागले, ह्याच्या पुढे सुद्धा वेगवेगळे कलम कायदे इम्प्लिमेंट होणार आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे एखादा सापडला की तो खिसला म्हणून समजायचं, खिसला म्हणून समजायचं, कारण की त्याचं नॉलेज आपल्याला नसतं, कुठला कलम कुठले कायद्यात कुठलं पोट कलम आहेत आणि ते कशाच्या रिलेटेड आहेत, त्याला किती वर्ष शिक्षा आहे, त्याला काय दंड आहे वगैरे वगैरे, किंवा किती वर्ष लागतील आपल्याला बाहेर पडायला, वकीलची फी काय आणि किती हेलपाटे घालावं लागतील, किती वय निघून जाईल, मग जगणं मुश्किल होईल.
जगणं मुश्किल होईल सांगतोय. त्यामुळं सर्वसामान्य घराण्यातले आहोत. फक्त पहिला जी गोष्ट बोललीच या व्हिडिओचं सुरुवात होत असताना की आपण ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपली मुलं काय करतात, प्रामाणिक प्रयत्न करतात, कुठं काय झालंय ना जाऊ दे, चला बघूया आपण पुढचं पुढं. अरे पण तुझीच जागा असली तर ती उद्या तुझीच जागा ती असली तर एक जागा तुझी गेली असती. त्यामुळे तू जर पेटला नाहीस तर मग कोण पेटणार, बरोबर ना? त्यामुळे प्रत्येकानं पेटायला उशीर करू नका. ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. चार घटना टोटली पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसच्या बाबतीत. तर हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, जेणेकरून समाजाला कळू दे, डिपार्टमेंटला पण कळू दे. एक दोन व्यक्तीपर्यंत जर गेला तर त्यांना कळेल की बाबा दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीमध्ये हे चार पाच घटना अशा झालेल्या आहेत. मी वारंवार दाखवतोय कारण की एक पोलीस एका डिपार्टमेंटमध्ये एका घटकामध्ये असताना त्याला महाराष्ट्रामध्ये काय चाललंय माहित नसेल, लक्षात ठेवायचं. कारण की त्यांचं टार्गेट असते डेली नऊ हजार पोरं बाहेर पडायचे, डेली नऊ हजार पाचशे मुलं बाहेर पडायचे, उद्या यायचं सकाळी परत नऊ हजार पाचशे मुलं बाहेर पडायचे. जर आपला व्हिडिओ त्यांच्यापर्यंत गेला तर ते अलर्ट होतील की बाबा येस आता कोण काय करते काय, कोण चेस्ट नंबर चेक करते काय, त्याचं लक्ष लागणार आहे, तो अलर्ट राहणार आहे की इथून पुढे अशा काय घटना होता कामा नये, या या भागामध्ये या या ठिकाणी झालेल्या आहेत, आपल्या ठिकाणी पण होऊ शकतात, म्हणजे ते अलर्ट राहतील, एवढाच हेतू आहे, दुसरा काहीच नाही. त्यामुळे ह्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, खूप महत्त्वाचा विषय आहे. त्याच पद्धतीने चॅनलवर नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यामुळे जॉईन करायचं आहे. ओके, सो सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.